Hi guys, welcome to Anandi Foods. आज आपण पाहणार आहोत khar vang. काही जण याला भरलेलं वांग पण बोलतात. आपण आधी ना सर्व मसाला भाजून घेणार आहोत. त्यासाठी ना इथं मी 3 चम्मच धने घेतलेले आहेत, ते आपण थोडंसं तेल टाकून ना भाजून घेणार आहोत. चांगले कडक होईस्तोवर भाजायचे, ब्राऊन होईस्तोवर, म्हणजे ते मिक्सरला पटकन बारीक होतात. आता काही जण आहे ना इथे ना धने पावडर पण यूज करतात, पण आहे ना धने पावडरपेक्षा ना धने वापरले ना तर छान लागतं. धने चांगले भाजून घेणार आहोत, चांगले ब्राऊन होऊन द्यायचे. मग धने काढून घेऊन ये ना बाकी शेंगदाणे वगैरे भाजवणार आहोत आपण. आता इथं मी आहे ना 3 चम्मच धने भाजून घेतले आहेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे पण आहे ना थोडंसं तेल टाकून आहे ना चांगले कडक होईस्तोवर भाजायचे आहेत आपल्याला. आता ना आमच्या सोसायटीमध्ये ना जे खाली राहतात ना ते केटरिंगच्या ऑर्डर घेतात, तर त्यांनी ना खूप सारे उरलेले वांगे दिली होती. म्हणजे ते देतात काही पण असेल तर एक्स्ट्राचं, पण झालं असं आता एवढ्या वांग्याचं करणार काय ना, आणि ते मोठे पण नाही आहेत जास्त, म्हणजे त्याचं भरीत वगैरे करू शकतो. मग म्हटलं जाऊ दे आता बाकीच्या वांग्याचं काय पण करता येईल, पण थोड्या वांग्याचं आपण खारं वांगच करूया. आता इथं मी ना 2-3 चम्मच आहे ना खोबरं टाकलेलं आहे आणि 1 चम्मच तीळ टाकले. तेल टाकून मी ते चांगलं भाजत आहे. खारं वांगं करून घेऊया म्हटलं, मग पाहू बाकीच्या वांग्याचं काय करता येईल ते. आधी कसं खारं वांगं करायची आई गावाला ना तर खूप छान लागायचं, ताजं ताजं शेतातलं तोडून आणून. पण आता काय तसं काही राहिलंच नाही. इथं आम्ही सगळं भाजून घेतले, आता मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. इथं बारीक करून घेतलं आहे मिक्सरला, तुम्ही पाहू शकता. 4 वांगे मी कापून ना मिठाच्या पाण्यात ठेवले होते आणि कोथिंबीर घेतलेली आहे. इथं अर्धा चम्मच आहे ना आपण हळद पावडर टाकणार आहोत. आणि एक थोडंसं जिरा पावडर टाकणार आहोत, 1 चम्मच लाल तिखट मिरची पावडर आणि अर्धा चम्मच मी घरचा काळा मसाला टाकणार आहे.
आता आपण थोडंसं पाणी टाकून आहे ना हे थोडं ओलं करून घेणार आहोत, म्हणजे ते वांग्यात भरल्यावर भरता येईल आपल्याला व्यवस्थित. मीठ टाकायचं आहे. आणि ना मी ना धने बारीक होत नाही ना मिक्सरला, तेव्हा पण मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मी इथं थोडं कमीच मीठ टाकत आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. आता आपण हे ओलं करून थोडंसं भरून घेणार आहोत वांग्यात. आता जुनं काहीच नाही राहिले, गेले ते दिवस, आता राहिले त्या फक्त आठवणी. आता काही तसं काहीच खायला भेटत नाही पहिल्यासारखं. आधीचं जे होतं ना गावाकडचं, त्याला एक वेगळी टेस्ट होती. अजून पण आहे, चुलीवरती वगैरे बनवतात ताजं ताजं शेतातलं आणून. आता आपण हे भरून घेतलेलं आहे आणि इथं कढई ठेवली आहे तापत. मी त्याच्यात 2 चम्मच तेल टाकलेलं आहे आणि अर्धा चम्मच आहे ना मोहरी टाकली. ती चांगली तडतडू द्यायची आहे, म्हणजे ती कचकच नाही लागत. आणि जिरे टाकलेत, कढीपत्ता टाकलाय. आता आपण आहे ना त्याच्यात वांगे ठेवणार आहोत आणि चांगलं परतून घेणार आहोत. मसाला पण टाकायचा आहे आणि चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता चांगलं परतलं ना तर पाणी घालून एक 10 मिनटं शिजू द्यायचं आहे. आणि वांगं शिजताना ना कमीच गॅस ठेवायचा आहे, फुल नाही ठेवायचं आहे. आणि यात पाणी ना बेतानीच घालायचं आहे, म्हणजे कसं जास्त पाणी घातलं ते चांगलं नाही लागत. खारं वांगं हे घट्टच असतं. मी एवढं पाणी घातलेलं आहे, ते पाणी टाकलं ते माझ्याकडून स्किप झालं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नाही दाखवलं. आता आपल्याला आहे ना 10 मिनटं कमी गॅसवर शिजवू द्यायचं आहे. आता 10 मिनटं झाले आहेत, तुम्ही पाहू शकता किती छान दिसते आणि शिजले पण. आणि हे घट्टच ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे लपतपीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा किती छान दिसते ते.